आपण पाहत आहात Satyadarshan News.
मायक्रोसॉफ्ट चा सर्व्हर डाऊन, जगाला मोठा फटका. जगातील मोठी संगणक कंपनी मायक्रोसॉफ्टचा सर्व्हर डाऊन झाला आहे. या सर्व्हरमध्ये बिघाड झाला आहे. त्याचा फटका सगळ्या जगाला बसला आहे. जगभरातील एअरपोर्टवर विमानसेवा ठप्प झाली आहे. अनेक विमानांची उड्डाणं रखडली आहेत. तिकीट बुकिंगपासून चेक इनपर्यंत वेगवेगळ्या अडचणींना सामना करावा लागतो आहे. भारतातील एअरपोर्ट विमानसेवेवर मोठा परिणाम झाला आहे. दिल्ली एअरपोर्टवर ऑनलाईन सेवा ठप्प झाली आहे. सर्व्हरमध्ये बिघाड झाल्याने परिणाम झाला आहे. डेन्मार्कमध्ये फायर अलार्म काम करत नाही. मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाल्यानंतर ऑस्ट्रेलियात इमर्जन्सी बैठक सुरू आहे. ऑस्ट्रेलियातील पेमेंट सेवेवर सुद्धा परिणाम झाला आहे. दुबई एअरपोर्टला सुद्धा फटका बसला आहे. हैदराबादवरून कोलकात्याला जाणाऱ्या प्रवाशांना मॅन्युअल तिकीट देण्यात आले आहेत. ब्रिटनच्या रेल्वे सेवेवर परिणाम झाला आहे. ब्रिटनमध्ये स्काय न्यूजच लाईव्ह टेलिकास्ट बंद झालं आहे. नेदरलँड्सची हवाई सेवा प्रभावित झाली. अमेरिकेत स्काय न्यूजच लाईव्ह प्रसारण ठप्प झालं आहे. लंडन शेअर बाजार ठप्प झाला आहे. भारतात दिल्ली, मुंबई आणि बेंगळुरू एअरपोर्टवर व फ्लाईट्सना ठरलेल्या वेळेपेक्षा उशीर होत आहे. भारताने याबद्दल मायक्रोसॉफ्टशी संपर्क साधला आहे. भारतात तीन मोठ्या एअरलाईन्स कंपन्यांवर थेट परिणाम झाला आहे. यात इंडिगो, स्पाइसजेट आणि अकासा यात कंपन्या आहेत. सायबर सिक्युरिटी प्लॅटफॉर्म क्राऊडस्ट्राईकमध्ये अडचण आल्याने सेवा प्रभावित झाली आहे. मायक्रोसॉफ्ट बिघाड दूर करण्याचा प्रयत्न करत आहे.